Hi dear students, welcome back to Abhijit Sana. In this video we are discussing practice set five point three सराव संच पाच पॉईंट तीन chapter probability संभाव्यता, टॉपिक क्वेश्चन क्रमांक five, question number five, घटक प्रश्न क्रमांक पाच, both Marathi and English medium students. पाचवा प्रश्न आहे, तीन पुरुष व दोन स्त्रिया यांच्यातून दोघांची पर्यावरण समिती बनवायची आहे. घटना ए साठी अट समितीत किमान कमीत कमी एक स्त्री असावी अशी आहे. घटना बी साठी अट समितीत एक पुरुष व एक स्त्री असावी अशी आहे व घटना सी साठी अट समितीत एकही स्त्री नसावी अशी. तर इथे उत्तरामध्ये म्हणजे उकलमध्ये सर्वात प्रथम आपण नमुना अवकाश बनवूया. नमुना अवकाश बनवूया. जसं समजा M one M two M three हे तीन पुरुष व W one W T two या दोन स्त्रिया आहेत. यांच्यापासून आपल्याला दोन सभासदाची पर्यावरण समिती तयार करायची आहे. तर पहिले दोन सभासद एम वन एम टू असं होणार आहे. एम वन एम टू बघा इथे एम वन एम टू आलेला आहे. एम वन एम थ्री हे दुसरे दोन सभासद होऊ शकतात. त्यानंतर एम टू आणि एम थ्री इथे तिसरं गट असं तयार होऊ शकतं दोघांचं. त्यानंतर एम वन आणि डब्ल्यू वन असं पहिलं गट ज्यामध्ये एक पुरुष व एक स्त्री असेल. त्यानंतर एम वन डब्ल्यू टू या प्रकारचं दुसरं गट तयार होऊ शकतो ज्यामध्ये दोन व्यक्ती असतील आणि अशा दोन व्यक्तीची पर्यावरण समिती इथे तयार झालेली आहे. त्यानंतर एम टू डब्ल्यू वन आणि एम टू डब्ल्यू टू, बघा इथे M two W one M two W two. त्यानंतर एम थ्री डब्ल्यू वन आणि एम थ्री डब्ल्यू टू अशा प्रकारे गट तयार होऊ शकतात. त्यानंतर शेवटचं डब्ल्यू वन आणि डब्ल्यू टू असं इथे एक गट तयार झालेला आहे. त्यानंतर इथे नमुना अवकाश म्हणजेच आपल्याला इथे एकूण सभासदांची, ज्यामध्ये किती सभासद असतील, दोन सभासद हे असतील आणि कशापासून बनलेले असतील तर तीन पुरुष आणि दोन स्त्रिया याच्यापासून बनलेले पर्यावरण समितीचं आपण इथे नमुना अवकाश तयार केलेलं आहे. तर नमुना अवकाश मध्ये इथे एन एन ऑफ एस म्हणजे एन घटक संख्या नमुना अवकाशाची इथे दहा आहे. एम वन एम टू पहिलं, एम वन एम थ्री दुसरं, एम टू एम थ्री तिसरं, चौथं, पाचवं, सहावं, सातवं, आठवं, नववं आणि दहावं असं एकूण दहा घटक आहे, ज्या दहा घटकामध्ये दोन दोन सभासदे आहेत. इथे अशा प्रकारे आपण नमुना अवकाश तयार केलेला आहे. इथे घटना ए साठी अट कमीत कमी एक स्त्री असावी अशी आहे. इथे घटना ए घेतलेली आहे. तर सर्वात प्रथम आपण कमीत कमी एक या शब्दाचा अर्थ जाणून घेऊया. कमीत कमी याचा अर्थ होतो कमीत कमी एक म्हणजे कमीत कमी एक म्हणजे एक किंवा एक पेक्षा एक पेक्षा जास्त. मग इथे इथे कमीत कमी एक स्त्री म्हटलेला आहे, तर इथे याचा अर्थ होईल एक किंवा एक पेक्षा जास्त स्त्री. तर इथे आपण इथे पहिली घट घटना ए घेतलेली आहे ज्याच्यामध्ये कमीत कमी एक स्त्री असायला हवी. मग इथे आपल्याला ए या घटनेमध्ये नमुना अवकाशातून असे सभासद निवडायचे आहे का ज्या समितीमध्ये एक स्त्री कमीत कमी एक म्हणजे एक स्त्री किंवा त्यापेक्षा जास्त म्हणजे एक किंवा दोन स्त्रिया असायला स्त्रिया असायला हव्या. मग आपण इथून नमुना अवकाशातून असे घटक घेऊ का ज्याच्यामध्ये एक स्त्री नाहीतर दोन स्त्रिया असेल. इथे दोनही पुरुष आहे, इथेही दोन पुरुष आहे, इथेही दोन पुरुष आहे, इथे एम वन डब्ल्यू वन इथून म्हणून एम वन डब्ल्यू वन इथे आलेला आहे, इथे एक स्त्री आहे म्हणजे एक आणि एक पेक्षा जास्त म्हणजे एक आणि दोन स्त्रिया असायला हव्या. इथे एम वन डब्ल्यू टू मध्ये सुद्धा इथे एक स्त्री आहे. त्यानंतर इथे एम टू डब्ल्यू वन मध्ये सुद्धा एक स्त्री आहे. त्यानंतर एम टू डब्ल्यू टू मध्ये सुद्धा एक स्त्री आहे. त्यानंतर एम थ्री डब्ल्यू वन मध्ये सुद्धा एक स्त्री आहे. म्हणजे एक आणि दोन स्त्रिया आपल्याला इथे नमुना अवकाशातून घ्यायची आहे ज्याच्या पर्यावरण समितीच्या सदस्य आहे. एम थ्री डब्ल्यू टू मध्ये इथे सुद्धा एक स्त्री आहे म्हणून एम थ्री डब्ल्यू टू. त्यानंतर डब्ल्यू वन डब्ल्यू टू मध्ये दोन्ही स्त्रिया आहे म्हणजे आपल्याला कमीत कमी एक म्हणजे एक किंवा दोन स्त्रिया आपल्याला इथून नमुना अवकाशामधून निवडायच्या आहे म्हणून डब्ल्यू वन डब्ल्यू टू इथे आपल्याला डब्ल्यू वन आणि डब्ल्यू टू आलेलं आहे. जर आपण एन ए म्हणजे ए मधील घटक संख्याचा जर विचार केला तर एकूण घटक संख्या ही ही पहिली, त्यानंतर दुसरी, त्यानंतर ही गट तिसरा, हा चौथा गट, पाचवा, सहावा आणि हा सातवा गट, एकूण सात घटक संख्या आपल्याला एन या घटनेमध्ये दिसलेले आहे. म्हणून एन ए बरोबर आपल्याला इथे सात लिहायच्या आहे. त्यानंतरची घटना बी आहे आणि बी घटनेसाठी अट समितीत एक पुरुष व एक स्त्री असणे ही आहे. तर नमुना अवकाश आपण इथे समजण्यासाठी घेतलेला आहे. तर इथे आपल्याला या नमुना अवकाशामधून घटना बी म्हणजे बी घेतलेला आहे, यामध्ये एक पुरुष व एक स्त्री घ्यायची आहे. कुठे लिहायचं आपल्याला ते या बी या घटनेमध्ये लिहायचं आहे. एम वन एम टू मध्ये दोनही पुरुष असल्यामुळे हे येणार नाही. इथेही दोन्ही पुरुष आहे. इथे एम वन डब्ल्यू वन मध्ये एक पुरुष आणि एक स्त्री आहे म्हणून इथे हा गट आपल्याला इथे घ्यायचा आहे. एम वन डब्ल्यू टू ही सुद्धा चालेल आणि इथे दोन्ही पुरुष असल्यामुळे हा गट येणार नाही. इथे एक पुरुष एक स्त्री आहे, हा गट इथे आलेला आहे. इथे सुद्धा एक पुरुष एक स्त्री आहे, हा गट सुद्धा इथे आलेला आहे. इथे सुद्धा एक पुरुष एक स्त्री आहे, हा गट सुद्धा इथे आलेला आहे. इथे सुद्धा एक पुरुष एक स्त्री आहे, हा गट सुद्धा इथे आलेला आहे. इथे दोनही स्त्रिया असल्यामुळे हा गट इथे येणार नाही, कारण ही घटना समिती एक पुरुष आणि एक स्त्री असणे अशी असल्यामुळे ज्या ज्या घट घटकामध्ये एक पुरुष आणि एक स्त्री आहे तेच घटक या नमुना घटकामध्ये बी मध्ये येणार आहे. तर एकूण घटक संख्या जर आपण मोजली तर एकूण घटक संख्या ही आपल्याला इथे एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा, एकूण सहा घटक आपल्याला इथे मिळताना दिसत आहेत. त्यानंतर घटना सी साठी अट समितीत एकही स्त्री नसावी अशी आहे. त्यानंतरची घटना सी, एकही स्त्री नसावी म्हणून नमुना अवकाश एस मधून एकही स्त्रिया नसलेल्या घटक आपल्याला इथून घ्यायचे आहे. मग इथे एम वन एम टू मध्ये दोनही पुरुष आहे म्हणून एकही स्त्री नसल्यामुळे याला घेतलेला आहे. एम वन एम थ्री ला सुद्धा घेतलेला आहे आणि एम टू एम थ्री याला सुद्धा इथे घेतलेला आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये दोनही पुरुष आहे. आणि इथे एकूण घटक संख्या आहे एक, दोन आणि हे तीन असल्यामुळे एन सी बरोबर तीन इथे आलेलं आहे. Now the same question, question number five for English medium students. From three men and two women, environment committee of two person is to be formed. Condition for event A, there must be at least one woman member, and condition for event B, one man, one woman committee to be formed. Condition for event C, there should not be a woman member. Now coming to the solution part here, there are three men, M one, M two, M three, and two women, that is W one and W two. We have to form a committee of two members. There should be first M one, M two, the first element in the sample space S, that is the committee of M one, M two. Second will be M one, M three, that is the committee of M one, M three, and third will be M two, M three. Means we have to form a committee of two members from M one, M two, M three and W one, W two. Now here We can form by selecting a member M one and W one. Therefore, M one W one will be the one of the element. Then next will be M one W two, here M one W two, M two W one, that is M two W one, and M two W two, that is M two W two, uh, two. Now here M three and W one, that is M three W one, and M three and W two, that is M three W two, means male three, W, woman two. Now the last, the committee can be formed as W one W two, the member of two women in a group. Now in this way we can form the committee of two members where we can select it for. This is environment committee. Now this is the elements are written in the sample space S. Now total number of the elements in the sample space S are, on counting we get, this is the first one, second one, third one, fourth one, fifth, sixth, seventh, eighth, ninth and tenth. Total numbers in N of S are ten. Now here the condition for event A, there must be at least one woman in the committee. Now we have to understand what is the meaning of at least one woman. Means the meaning of at least one means one or more than more than one. One or more than one means one or two. Now here we have to select woman, therefore one or two woman. Woman. Now here we have to select the, the environmental committee. There should be one or two women from sample space. Now we can select M one, W one, here one woman or more than one means we have to select the one woman or two women from sample space S. Therefore second will be M one W two, next will be M two W one, now then M two W two and M three W one and M three W two and W one W two. Here we you can observe that there should be one woman or more than one woman. Here is one woman, here another one woman, here is the one woman in the committee, or here two women. Means we have to select one or more than two women in the committee. Total number in this event A are seven. Therefore the N of A equals to seven. Now second event, the condition for event B, one man, one woman. We have to form the committee of one man and one woman. Now we have to select the committee. There should be one man and one woman. Here both man, here also both men, here, here also both men. Therefore this committee of both men are not included. Now the next will be M one W one. Here one man, one woman. Here one man, one woman. Likewise, we have to select from sample space. Therefore, M one W two here, M two W one is here, M two W two is here, M three W one is here, M three W two is also here. Likewise, we have to select the committee of two members where there should be one man and one woman. Here, the total number of elements in B are six. The first one, second one, third one, fourth one, fifth one, sixth one. Therefore, n of B equals to six. Now, on coming to condition number, the condition of event C, there is no woman in committee. Therefore, we have to select the members of uh, committee. There should be no woman. Therefore, M one, M two here both men. Therefore, we have selected M one, M two. Here M one, M three here is also both men. Therefore, M one, M three is also selected. Here is M two, M three here also uh, both men. Therefore, this uh, team is been selected. Therefore, C equals to M one, M two first one, M one, M three second one, and M two, M three third one. Therefore, n of C equals to three. Like तर अशा प्रकारे आपण प्रश्न क्रमांक पाच सोडवलेला आहे. तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. In this way we have solved question number five. Then do like, share and subscribe Abhijit Sana Maths to get more mathematics videos.